विझलो जरी आज मी तरी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी तरी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, जळेल झोपडी माझी अशी आग ती ज्वलंत नाही, अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझे वादळे झाली तर आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे झाली तर आतुर, डोळ्यात गेली तरी धूळ थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेन तुफान तरी, येतील वादळे खेटेन तुफान तरी, चालेल वाट माझी, चालेल वाट माझी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. असेच आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना जरी आज मंत्रिपद दिलं नाही तरीही कोणत्याही बांधवांनी नाराज होऊ नये, कारण आपले साहेब म्हणजे ढाण्या वाघ आहेत. आणि बांधवांनो लक्षात घ्या, वाघ जखमी झाला म्हणून तो आयुष्याला कंटाळत नाही, तर तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो घेऊन तीच दहशत आणि घेऊन तोच दरारा. आणि ज्या वेळेस आमचे साहेब घेऊन तीच दहशत आणि घेऊन तोच दरारा बाहेर पडतील तेव्हा कळेल आमचे साहेब काय चीज आहेत. त्यामुळे नाद करा पण आमच्या साहेबांचा कुठे.